सध्या देशातील मका उत्पादक शेतकऱ्यांवर नवं संकट घोंगावतंय. मक्यासह आणखी 100 पिकांचं नुकसान करणारी लष्करी अळी भारतात आढळली आहे. गेल्या आठवड्यात याबाबतची माहिती बंगळुरूमधील कृषी संशोधन संस्थेनं दिली. 2016मध्ये आफ्रिकेत आढळलेल्या या अळीनं मक्यासह इतर पिकांचं मोठं नुकसान केलं. आता या किडीचा 70% प्रादुर्भाव कर्नाटकमध्ये दिसून आलाय. ही कीड हजारो किलोमीटरचा प्रवास करू शकते. त्यामुळे महाराष्ट्रातही लष्करी अळीचा प्रादुर्भाव आढळण्याची शक्यता तज्ज्ञ वर्तवतायत.
दक्षिण कर्नाटकामध्ये यावर्षी मे जूनमध्ये मका पिकावरती लष्करी अळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आढळून आला आहे आणि ही कीड जी आहे ते भारतामध्ये पहिल्यांदाच नोंद झालेली आहे आणि आशिया खंडामध्ये आपल्या देशामध्येच या किडीचा पहिल्यांदा या किडीची नोंद झालेली आहे. आणि मुख्यतः ही कीड उत्तर आणि दक्षिण अमेरिकेतील वेगवेगळ्या देशामध्ये मका आणि इतर पिकावरती आढळून येते. मोठ्या समूहाने एका शेतातून दुसऱ्या शेतात जातात आणि रस्त्यामध्ये जे काही हिरवा म्हणजे पीक आहे किंवा गवत आहे या खाऊन फस्त करतात.
या लष्करी अळीचं स्पोडोप्टेरा फ्रुजीपर्डा असं नाव आहे. ही अळी भात, ज्वारी, मका, भाजीपाला पिकांवर दिसून येते. ही अळी पिकांचं पान आणि खोड खाऊन टाकते. मक्यावरील हिरवं आवरणही खाते. या अळीमुळे पिकांचं मोठं नुकसान होतं. लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी तिच्या अवस्था जाणून घेणं गरजेचं आहे. लष्करी अळीचा वाढीच्या काळातच बंदोबस्त केल्यास होणारं नुकसान टाळता येतं असं तज्ज्ञ सांगतात.
ही वेगवेगळ्या पिकामध्ये पाने आणि खोडावरती खाते. आता मका पिकाचा जर विचार केला तर सर्वप्रथम लहान जे अळ्या आहेत त्या वरचा हिरवा पापुद्रा खरवडून खातात आणि नंतर त्यामुळे काय फक्त पांढरे चिट्टेच आपल्याला पानावरती दिसतात. आता ही अळी सुरुवातीला हिरवट रंगाची असते आणि तिचं डोकं जे आहे ते काळं असतं आणि नंतर ह्याची वाढ पूर्ण झाल्यानंतर तपकिरी किंवा काळपट रंगाची होते आणि ही अळी जी आहे पानाच्या खालच्या बाजूला समूहाने अंडी टाकते आणि सर्वसाधारणपणे एक महिन्यामध्ये या किडीचा जीवनक्रम पूर्ण होतो.
लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी उपाययोजनांवर अजून संशोधन सुरू आहे. मात्र तात्पुरते उपाय म्हणून एकात्मिक कीड नियंत्रण करणं गरजेचं आहे. त्यासाठी लेडी बर्ड ही परोपजीवी कीड किंवा नोमुरिया रिलेई या बुरशीचा वापर करण्याचा सल्ला कर्नाटकमधील कृषी संशोधन केंद्रानं दिला आहे. प्रादुर्भाव नुकसान पातळीच्या वर असेल तर फवारण्याचं नियोजन करावं असं तज्ज्ञ सांगतात.
इमामेक्टिन बेन्झोएट किंवा लॅमडा सॅलोथ्रिन या रासायनिक कीटकनाशकाच्या फवारणीची शिफारस केलेली आहे. हे कीटकनाशक वापरताना शेतकऱ्यांनी फवारणी करताना पोंग्यामध्ये ह्या फवारणीचं द्रावण व्यवस्थितरित्या पडेल अशा प्रकारचे अंडीपुंज आणि ह्या अळ्या आपण हाताने वेचून नष्ट करू शकतो किंवा मोठ्या अळ्या देखील वरच्या बाजूला असतील तर त्या अळ्या देखील वेचून आपण त्यांचा बंदोबस्त करू शकतो. आणि तसेच जमिनीमध्ये आंतरमशागत ते करते वेळेस या अळीचे कोष जे आहेत ते उन्हामुळे किंवा पक्ष्यांना उघडे पडून त्या नष्ट होण्यामध्ये मदत होऊ शकते.
आफ्रिकेत प्रथम आढळलेल्या या किडीचा नंतर 44 देशांमध्ये प्रादुर्भाव झाला. भारतात कर्नाटकमध्ये प्रादुर्भाव आढळल्यानंतर महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, तामिळनाडू राज्यांमध्येही अलर्ट जारी करण्यात आलाय. तेव्हा लष्करी अळीचा प्रादुर्भाव आढळल्यास त्वरित कृषी तज्ज्ञांशी संपर्क साधावा. वेळीच उपाययोजना केल्यानं या किडीवर नियंत्रण मिळवणं शक्य असल्याचं तज्ज्ञ सांगतायत. विशाल माने, ABP Majha, Parbhani.